तुम्ही चांगल्या पगाराची आणि प्रतिष्ठित सरकारी नोकरीच्या शोधात आहात का? मग हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आज आपण एका अशा भरतीविषयी बोलणार आहोत जी नुकतीच जाहिरात प्रकाशित झाली आहे. या भरतीत तुम्हाला मासिक वेतन रुपये 40,000 पासून थेट 1,80,000 पर्यंत मिळू शकतो. हो, बरोबर ऐकलंत, एवढ्या मोठ्या पगारावर नोकरीची संधी मिळते. पण ही भरती कुठे आहे, कोणत्या पदांसाठी आहे आणि अर्ज कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वात आधी ही भरती आहे RITES Bharti 2025 अंतर्गत, म्हणजेच रेल इंडिया टेक्निकल अँड इकॉनॉमिक सर्व्हिसमध्ये. ही संस्था देशभरातील रेल्वे, ट्रान्सपोर्ट आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांवर काम करणारी एक महत्त्वाची कंपनी आहे. अशा प्रतिष्ठित संस्थेत नोकरी मिळणं हे करिअरसाठी मोठं पाऊल ठरू शकतं. या भरतीची जाहिरात प्रकाशित झाली असून एकूण 32 जागांसाठी भरती होणार आहे. पदांमध्ये सहाय्यक प्रबंधक, प्रबंधक, वरिष्ठ प्रबंधक आणि व्यक्तिगत सल्लागार या पदांचा समावेश आहे. प्रत्येक पदासाठी पात्रता वेगवेगळी असून त्याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला मूळ जाहिरात PDF मध्ये मिळेल. मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्जाची पद्धत. या भरतीसाठी अर्ज फक्त ऑनलाईनच करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 आणि 30 सप्टेंबर 2025 अशी दोन वेगवेगळ्या जाहिरातींसाठी ठरवण्यात आली आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण करा. अर्ज करताना उमेदवारांनी वयोमर्यादा लक्षात घ्यावी. या भरतीत किमान वय 32 वर्षे आणि कमाल वय 62 वर्षे आहे. तसेच अर्ज शुल्क देखील वेगवेगळे आहे. जनरल आणि OBC उमेदवारांसाठी RS 600, EWS, SC, Saint आणि PWD उमेदवारांसाठी RS 300. आता पगाराविषयी बोलायचं झालं तर या भरतीत मासिक वेतन रुपये 40,000 पासून सुरू होऊन काही पदांसाठी ते 1,80,000 पर्यंत जाणार आहे. म्हणजेच ही भरती खरोखरच आकर्षक पगारासह येते. विशेष सूचना नेहमी लक्षात ठेवा, अर्ज अप्लाय करायचे ऑनलाईनच आहेत आणि जाहिरात PDF notification नेहमी नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. म्हणून उमेदवारांनी डिस्क्रिप्शनमधील अर्जाची लिंक, अधिकृत वेबसाईट आणि संपूर्ण जाहिरात PDF नक्की तपासावी. तर मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला सरकारी नोकरीची संधी हवी असेल तर RITES Bharti 2025 ही संधी नक्कीच गमावू नका. ऑनलाईन अर्ज करा आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली मूळ जाहिरात आणि संपूर्ण जाहिरात PDF काळजीपूर्वक वाचा.